सगळ्यांना नमस्कार. परिचय झालेला आहे. सुनंदा गवळी, प्रोग्राम ऑफिसर, भिवंडीला एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून मी कार्यरत आहे आणि आज इतकी वर्ष भिवंडीत काम केलं. ही माझी संस्था Family Planning Association of India तेवीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास साली मुंबईत स्थापन झाली आणि सात आठ महिला एकत्र येऊन ही संस्था स्थापन झाली. पण त्या महिला मात्र दिग्गज होत्या हो. म्हणजे अगदी आपल्या नोटेवर सही असते गव्हर्नर, तर आपल्या देशाचे पहिले गव्हर्नर रामाराव, त्यांच्या सौभाग्यवती इंदिरा कपूर खानदान तुम्हाला मुंबईत माहिती असेल, इंदिरा कपूर, वाडिया हॉस्पिटल ज्यांचा ट्रस्ट आहे अख्ख्या मुंबईमध्ये, त्या आवाबाई वाडिया, अशा दिग्गज महिला एकत्र आल्या. आपले अर्थमंत्री होते खैर, जी पी खैर, त्यांच्या सौभाग्यवती, अशा महिला एकत्र येऊन ह्या संस्थेची स्थापना केली. उद्देश एकच होता, नाव जरी फॅमिली प्लॅनिंग असलं, लोकसंख्या नियंत्रण हा कोणाच्याही डोक्यात प्रश पटकन येईल, पण प्लॅनिंग the family हा त्याचा मुख्य विषय होता. आणि मुंबईत स्थापन झालेली संस्था आज आपल्या देशामध्ये अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, पैकी अठरा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये आपलं काम चाललेलं आहे गेली पंच्याहत्तर वर्ष. हे आमचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. भारत सरकारचे जेवढे रिसर्च प्रोजेक्ट असतात त्या सगळ्या प्लॅटफॉर्मला आम्ही असतो आणि एक मदर एन जी ओ म्हणून आज भारतामध्ये आहे. सतत पंच्याहत्तर वर्ष एका संस्थेने काम करणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. मुळात आमचं पहिलं काम होतं ते महिला सक्षमीकरण. जर गावोगावी तुम्ही पाहिलं असेल तर महिला मंडळ आहे, बचत गट आहेत, तर ही सुरुवात आम्ही केली होती. ह्याचं सांगायला मला खूप आनंद होतोय की पहिले आम्ही सत्तर गावं आणि नंतर शंभर गावं आणि नंतर पुढे वाढत गेलो. आणि त्याच्यानंतर महिलांची मागणी काय होती की आपण जेव्हा मुलं होत आहेत म्हणून सगळीकडे बारशी करतो, बर्थडे करतो, मजा सगळं छान चालतं, मुलगा झाला खुश, आता तर मुलगीला पण खुश होतो, हो की नाही? पण जिला काहीच होत नाही तिच्यासाठी काय? आणि तो प्रश्न, ते जे प्रश्नचिन्ह होतं ते जवळजवळ एकशे सत्तर गावातून आम्हाला बाय रेकॉर्ड म्हणजे त्यांनी लिख लिखित दिलं की अशा प्रकारचं क्लिनिक भिवंडीला व्हावं. आम्ही मुंबईला आमचे क्लिनिक आहे तिकडे पाठवायचो महिलांना, पण इथून जाणं येणं तेव्हा एवढं फ्रिक्वेन्सी नव्हती वाहनांची, पैसे कमी होते, गावातनं बाई तेवढ्या लांब जायची की रात्री घरी यायची, मोजक्या गाड्या, हे सगळी कारणं होती. आणि लोकं म्हणायचे अहो एवढं मुंबईत नाही परवडत, भिवंडीत ही ट्रीटमेंट व्हायला पाहिजे. आणि आम्हाला एवढे सगळे आलेले अर्ज अशी मोठी थप्पी घेऊन आम्ही हेडक्वार्टरला पाठवली आणि सांगितलं लोकांची डिमांड आहे, काय करायचं.
आणि त्याच्यावर खूप अभ्यास झाला, प्रपोजल्स झाले आणि थर्ड वर्ल्ड कंट्रीने आपल्या भिवंडीसाठी तीन वर्षाचं एक research project comprehensive sexuality for all हे प्रोजेक्ट आम्हाला मिळालं तीन वर्ष. पण गेली आता तुम्ही विचार करा, शहाण्णव सत्त्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत आमची वाटचाल चाललेली. आता आम्ही स्वतःच्या जागेत आहोत. कल्याण नाक्याला आवाबाई वाडिया मेमोरियल प्रजनन स्वास्थ्य केंद्र हे आपलं क्लिनिक आहे. बऱ्याचशा महिला तिथे फॅमिली प्लॅनिंगच्या ऑपरेशनसाठी येतात. पण ऑपरेशन्स एवढंच नाही आहे, तर आपण प्रजनन आरोग्याच्या सतरा से सेवा देतोय. त्याच्यामध्ये एच I V AIDS हाही एक आहे की आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं दोन I C T C centre आता इंदिरा गांधी हॉस्पिटल आणि आमच्या क्लिनिकला आहेत, नंतर गणेशपुरीला आहे, असे तीन सेंटर्स आहेत. तर आमचं काम हे आम्ही जे काम करतो ती सरकारलाच मदत आहे. आम्ही ज्या फॅमिली प्लॅनिंगच्या केसेस करू, इंदिरा गांधी म्हणजे आपलं म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे, त्याच्यामध्ये हे सगळं रिपोर्टेड असतं. तर हे काम फक्त संस्थेचं आहे, संस्था करते नाही, तर हे सरकारला पूर्ण मदत प्रत्येक राज्यामध्ये ते ते कार्यक्रम करायला मदत करते. आज आम्ही तुमच्याकडे आलो का बरं? कारण युथ हा देशाचा खूप मोठा पाया आहे आणि हा पायाच भक्कम असला पाहिजे, ह्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. आज आपण इथे जमलो ते एका विशिष्ट कारणासाठी की एक डिसेंबर संपूर्ण जगामध्ये वर्ल्ड एड्स डे, जागतिक एड्स दिवस हा सगळीकडे साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी त्या दिवसाला एक एक थीम आहे. आपलं एकच वाक्य होतं की आपण शून्यावर आलो पाहिजे. आता ती वाटचाल झालेली आहे. जवळजवळ आता तुम्ही पाहिलं तर आता एच I व्हीचे रुग्ण कमी मिळतात, जे आहेत त्यांच्यामध्ये चांगला अवेअरनेस झालेला आहे आणि ते रेग्युलर ट्रीटमेंट पण घेतात. पण पूर्वी बघा, एच I V जेव्हा तुम्ही ऐकलं असेल तर लोक घाबरूनच अर्धे मरत होते. जेव्हा आपण आता कोविड झाला, <laughs> कोविड ऐकल्या ऐकल्या पेशंटचे सगळे काउंट सगळे डाऊन व्हायचे. तसं एच I व्हीचं पण झालं होतं की त्याने डाऊन नव्हता होत, पण मानसिकदृष्ट्या तो खचून जायचा आणि आत्महत्याकडे वळायचा. पण आज एड्स आहे किंवा एच I V आहे म्हणून आत्महत्या फार कमी झालेल्या आहेत, नाहीच असं मी तर म्हणेन. आत्तापर्यंत मला काही रिपोर्ट सध्या तरी नाही मिळत आहे तसं, कारण आता त्याच्यामध्ये भरपूर सुधारणा झाली आहेत. मॅडम आपल्या याच्यात बोलणारच आहेत, दीपाली मॅडम. मी फक्त एवढंच बोलेन की आत्ता पुढची स्टेप आपण गाठलेली आहे. त्याचं एक नवीन प्रोजेक्ट आमच्याकडे आलं, ते म्हणजे कन्सोर्शिया. त्याच्यामध्ये हेच आहे की पॉझिटिव्ह असू द्या, जे पॉझिटिव्ह आहेत ए आर टी ट्रीटमेंट घेतात चालू द्या, पण त्यांची पार्टनर निगेटिव्ह आहे.
मी माफी मागते, मी कोणाला असं ब्लेम नाही करते, कोणी पर्सनली पण घेऊ नका. एखाद्याचं वर्तन हाय रिस्क असू शकतं. एक व्यक्ती आहे, ते अनेक लोकांसोबत त्यांचे शारीरिक संबंध असू शकतात. असं जेव्हा वर्तन असेल तर त्यांना एच आय व्ही होण्याचा धोका असतो की नाही, आणि वेळी काळी काळजी नाही घेतली तर त्यांना एच आय व्ही होण्याचा धोका आहे की नाही? आहे. पण आता त्याच्या पुढे जाऊन असे संशोधन झालेले आहेत आणि आता असे रिसर्च समोर आलेले आहेत की आता त्याच्यासाठी प्रेप नावाचं मेडिसिन पुढे आलेलं आहे, प्री एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस. ह्या मेडिसिनमुळे पार्टनर पॉझिटिव्ह असला आणि एखादा पार्टनर निगेटिव्ह असला तरी तो हे जर मेडिसिन घेतलं तर तो पॉझिटिव्ह होणार नाही, एवढी मात्र आता त्या मेडिसिनमुळे फायदा होणार आहे. आणि ते आम्ही भिवंडीला पहिलं फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनने आपला आपला भारत हा सात देशांना ह्या बाबतीत शिकवतोय. हे खूप खूप मोठी गोष्ट आहे की आधी आपल्या भारताकडे एवढं कोणी गांभीर्याने बघत नव्हतं, पण आता ही स्थिती आहे की आपण आता बऱ्याचशा गोष्टींमध्ये रिसर्चमध्ये पुढे आलेलो आहोत आणि आपण आता दुसऱ्या देशांना शिकवतोय, हे भाग्याचं काम आहे. तर असे सात देश आमच्या सोबत आहेत आणि हा हे प्रेप मेडिसिन हे भारताबरोबरच सात देशांमध्ये पण सुरू झालेलं आहे. भारतात आम्ही काही राज्य घेतली, चंडीगड आहे, त्याच्यानंतर गुजरात आहे, ग्वाल्हेर आहे आणि मुंबई. तर असे काही आम्ही भाग घेतले कामासाठी. महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे फक्त. तर त्याच्यामध्ये आता मला खरंच काय आहे, सुरुवात हायरिस्कवर येते, त्याच्यामुळे स्वतः कोणी पुढे येत नाही. अरे मी आलो म्हणजे माझं स्टेटस ओपन होत आहे, हा प्रश्न येतोय ना. आम्हालाही प्रश्न पडला की खरंय हायरिस्क कोणी नाही असं म्हणता येत नाही, आहे मेल फिमेल बोथ. पण मी जेव्हा ते मेडिसिन घ्यायला येते तेव्हा बाबा आपलं बिंग फुटतं, <laughs> त्याच्यामुळे पटकन कोणी तयार होत नाही आणि ही अडचण येते. म्हणून आम्ही वेगवेगळ्या मान्यवरांशी बोलतोय, एन जी ओंशी बोलतोय, काही त्याच्यामध्ये काम केलेलं की त्यांचा अनुभव घेतला, काय करता येईल काय करता येईल. आणि मग ठरलं आमचं की चला आपण आम्ही क्लिनिकला बोलवतो तर जाणवतं की मला ओळखतील लोक, पण आमच्या क्लिनिकला कधी येऊन बघा, आमचं कल्याण नाक्यालाच क्लिनिक आहे, कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये असा बोर्ड नाही आहे की इथे पुरुषांची तपासणी आहे, इथे एच आय व्हीची तपासणी आहे, इथे हे अंडर वन रूफ सगळं एकत्रित आहे. म्हणजे ती बाई कशासाठी आले दुसऱ्या बाजूच्या बसलेल्या माणसालाही कळणार नाही, ती व्यक्ती कशासाठी आले नाही कळणार, कारण आमच्याकडे भरपूर सर्व्हिसेस देतोय आम्ही.
त्यामुळे कोणी सिरियसली असं बघत नाही की हा व्यक्ती का आलाय, तो व्यक्ती का आलाय. पण काही लॅब टेस्ट असतात, मग काही काम करणारी माणसं आहेत, मार्केट्समध्ये असतात, काही कंपनींमध्ये असतात. मग आता सगळीकडेच ॲडव्होकसी करावी लागली आणि तिथे जाऊन आम्ही त्या स्पॉटला जाऊन टेस्टिंग करतोय सगळं आणि मग रिपोर्टिंग ओके असेल लगेच त्यांना त्यांच्या जागेवर जाऊन प्रेप देतो. अशी ही सुरुवात केलेली आहे. रिस्पॉन्स तर चांगला आहे. प्रेप घेतलेल्या लोकांनाही अजूनही काही त्रास नाही झाला की, कारण आमचं क्लिनिक आहे, त्रास झाला तुम्ही आमच्याकडे या, आम्ही असं स्पष्ट म्हणतो. तर आता ही चांगली स्थिती आहे की आता तसं नाही आहे. दुसरं म्हणजे गुप्त आजार, एच I V बोलल्यानंतर गुप्त आजार येत आहेत त्याच्यासोबत. तर गुप्त आजारांची तपासणी करणं फार, आपण कोणीही लपवून ठेवून फायदा नाही. मला त्रास होते, आज तुम्हाला एवढी व्यासपीठ आहेत, आमच्यासारख्या एन जी ओ आहेत, तुम्ही तिकडे या, गव्हर्नमेंटमध्ये ह्या सर्व्हिस आहेत, कुठेही जा, प्रायव्हेटला आपण जातो, सगळीकडे जातो. आता किती फ्री हॉस्पिटल्सचे तर सगळीकडे जाहिरात यायला लागली की इथे फ्री सेवा दिल्या जातात, इथे फ्री सेवा दिल्या जातात. आज मेजर ऑपरेशनसुद्धा आता फ्री व्हायला लागली. सरकारने काही योजनाही काढल्या, आयुष्यमान भारत आहे, महात्मा फुले, ज्योतिबा फुले त्यांची एक योजना आहे, आभा कार्ड आता सगळीकडे काढले जातात, गावोगावी आशा वर्कर्स आहेत, अंगणवाडी वर्कर्स आहेत, त्यांनाही शासनाने हे काम दिलेलं आहे की तुम्ही त्या ग्रासरूट लेवलवर हे काम करा की लोकांना ते कळत नाही. तर माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी सेवा घेऊ शकत नाही असं आता राहिलेलं नाही आहे. पैसे नाही आहेत तरी तुम्हाला मिळेल, थोडेफार पैसे तुम्हाला खर्च करावेच लागणार, पण जी मोठी जी संख्या आहे ती तिथे कमी होणार आहे. तर ह्या सगळ्या सुविधा आमच्या क्लिनिकला आहेत, तुम्ही जरूर या आणि ह्या सेवेचा लाभ घ्या. मी म्हणते की मी जास्त बोलण्यापेक्षा दीपाली मॅडम ज्या काम, खरं तर बघितलं तर तिघी एकाच रेंजमधनं पुढे गेलेले आहेत, कोण वेगळ्या मार्गाला कोण वेगळ्या मार्गाला गेले, पण पहिलं आमचं आहे की आम्ही काउन्सिलरच होतो एच I व्हीचं, आणि आमची त्यावेळची ट्रेनिंग झाली ते म्हणजे I C M आरचे त्यावेळेस डॉक्टर गंगाखेडकर, हे पर्सनॅलिटी तुम्ही माहिती असेल रिसर्चमध्ये, तर यूट्यूबलाही त्यांचे चांगले मिळेल इन्फॉर्मेशन. तर गंगाखेडकर सरांकडनं आम्ही तयार झालेलो, बाहेर आलेलो आहोत. तर खूप अभिमान वाटतो की अशा पर्सनॅलिटी समोर येत आहेत. आणि आता तर प्रेपमुळे अजून I C M आरचे अजून मोठमोठे लोक, नॅकोचे मोठमोठे लोक, ह्यांच्यामध्ये आम्ही सामान्य माणसं त्यांच्यामध्ये जाऊन बसायला लागलो. आणि असे एक गुण असतो की चांगली मैत्री असली त्याचं फळ गोडच आहे. तसंच झालं की आमच्या वाट्याला इतकी छान छान माणसं आली की कधी कधी म्हणते परमेश्वर माझी ही लेवल पण नव्हती, पण कुठे आणून मला बसवलं. तर आपलं काम करत राहण्याची जी तयारी होती त्या तयारीने आम्हाला तिथे आणून बसवलं की श्रम भरपूर झाले, आजही घेतोय मी, रिटायरमेंट झालेली आहे तरी पण मी काम करते, कारण मला खूप इंटरेस्ट आहे या कामामध्ये.
कारण एखाद्याचं आयुष्य आपण वाचवतोय, एखाद्याच्या आयुष्याला आपण गती देतोय आणि जे निराशेकडे गेलेले आहेत त्यांना परत जगण्याची उमेद देतोय. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग याच्यामध्ये आहे. वाट चुकलेला वाटसुरे त्याला सुद्धा नीट मार्ग दाखवण्याचं काम करतोय. आज कितीतरी वेळा असे समोर येत आहेत आणि म्हणतात, बाई तुम्ही त्यावेळेस सांगितलं नसतं ना तर आज माझी मुलगी माझ्या हातात नसते. असे जेव्हा भावूक क्षण समोर येतात तेव्हा असं वाटतं मला प्रॉव्हिडंट फंड पण मिळाला आणि ग्रॅज्युएटी पण मिळाली, इतकं समाधान वाटतं. आणि त्याचबरोबर आमच्या क्लिनिकला आम्ही बघतो की जेव्हा एखादी बाई मूल नाही म्हणून बरीच वर्ष रडते, पण जेव्हा बाळ घेऊन समोर ते बाई हे बघा तुमचं बाळ <laughs> असं म्हणतात, तेव्हा खूप समाधान मिळतं. की त्याच्यात गमतीचा भाग म्हणजे अगदी वीट भट्टीवर काम करणारी एक बाई होती आणि तिच्या मालकिणीला मी बोलले होते की असं आमच्याकडे होतं, आणि ती म्हणाली अरे माझ्या भट्टीवर एक बाई कामाला येते, तिला मूल नाही आहे. आणि ती दोघं जेव्हा आमच्याकडे आले ना आणि त्याच्यानंतर तिला मूल राहिलं. आमच्या मेल ओ पी डीला डॉक्टर आलेलेच होते, ती बाई पेढे घेऊन आली आणि डॉक्टरांना गमतीचा विषय आहे, गमतीनेच घ्या, डॉक्टर तुमच्यामुळे मला मुलगा झाला, डॉक्टर खलास. ते म्हणतात बाई घ्या असं माझ्या बायकोसमोर नको बोलू. इतकी म्हणजे ती इतकी तिला ते काय भान नव्हतं मी काय बोलते, पण इतकी अत्यानंदात बोलली. आम्ही मात्र हसून डॉक्टरांच्या नंतर खिल्ली उडवली, तो भाग गमतीचा होता. पण असे अनुभव की एक वीटभट्टीवर जाणारी बाई तुम्ही बघितलं तर अंधश्रद्धेकडे जास्त वळलेली होती, पण ती श्रद्धा सगळी बाजूला पडली आणि एका वै वैज्ञानिक शक्तीने तिला जिंकून दिलं. तर अशी आमची भरपूर तुम्हाला सांगता येईल की कितीतरी गोष्टी आम्ही करू शकतो. किशोरवयीन मुलींसाठी म्हणा, मुलांसाठी कितीतरी वेळा असे कार्यक्रम स्कूलमध्ये घेतो तेव्हा कळतं की मुलांना जेव्हा आपण हायजीन आणि ॲनाटॉमी जेव्हा सांगतो तेव्हा मुलं समोर नाही बोलू शकत, लाज येते प्रत्येकाला. पण मी बाहेर पडली ना की कितीतरी मुलं माझी पाठ धरतात, ॲड्रेस मागतात आणि मग मी म्हणते की ह्या टायमाला तुम्ही या, मी आहे, काही काळजी करू नका. तर मुलांचे कधी पेनिस प्रॉब्लेम्स असतील, कधी मुलांना स्किन पुढे मागे सरकत नाही आहे, हे टाईट स्किनचा प्रॉब्लेम असतो, मुलांना बोलता येत नाही, कोणासमोर बोलायचं, मित्रांना सांगितलं तर ते अजून खिल्ली उडवतील, मग मला मार्ग कुठे कुठे जाण्याचा, इथपर्यंत मला गेलं पाहिजे, माझं फ्युचर कुठे आहे, मला काहीच कळत नाही, हा गोंधळ उडतो त्यांच्यामध्ये. आणि तसा मुलींच्या बाबतीत पण आहे. किती छोट अगदी साध्या साध्या गोष्टी कदाचित आम्ही सतत काम करतो म्हणून आम्हाला ते साधं वाटत असेल, पण एखाद्याच्या आयुष्याला ते फार महत्त्वाचंही ठरू शकतं. तर ह्या कार्यक्रमामध्ये आमचा सहभाग आहेच आहे. एच आय व्ही हा एक आमचा पार्ट ऑफ प्रोग्राम आहे. अशा मी सतरा प्रकारच्या सर्व्हिसेस आमच्या क्लिनिकला देते.
कधी व्हिजिट करा आमच्या क्लिनिकला आणि भेटा. तुम्हाला पेशंट म्हणून या असं मी म्हणत नाही, पण सदिच्छा भेट तरी जरूर द्या. आणि आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर, तुम्ही मला नेहमी संधी देता, आजही संधी दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानते. आणि एच I V AIDS प्रोग्रामबद्दल विशेष बोलणार आहेत ते आपल्या दीपाली मॅडम. Thank you madam.